व्यंकोचीवाडी येथे जिल्हा परिषद शाळेतील मुलांचा दिंडी सोहळा. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. व्यंकोचीवाडी येथे आषाढी वारीच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांच्या दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये विठ्ठल रखुमाई, संत जनाबाई, संत चोखामेळा, संत गोराकुंभार यांची वेशभूषा करून अनेक विविध रूपे सादर करून दिंडीला मोठी शोभा आणली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात रामकृष्ण हरी असा जप करत फेरी काढण्यात आली. दिंडीमध्ये मध्यभागी असणारे अश्व लक्षवेधी ठरत होते. तसेच दिंडी सोहळ्यात मध्यभागी पांडुरंगाची पालखी व डोकीवर तुळस घेतलेल्या मुली तसेच महिला व वारकरी वेशातील लहान मुले सहभागी झालेले पाहून दिंडी पंढरपूरकडे पांडुरंगाच्या भेटीला चालली आहे काय असा भास होत होता. हनुमान मंदिरासमोर दिंडी आल्यानंतर गोल रिंगण करून लहान मुलांनी व महिलांनी फुगडी खेळ खेळून आनंद व्यक्त केला. व्यक्त केला. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री मुजावर सर यांनी केले होते. पाहूया या सोहळ्याविषयी बोलताना.
मी बाबासू निकम, व्यंकोचीवाडी, जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडी. आज आषाढी एकादशी निमित्त आज आम्ही हा वा वारीचा सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. ह्या बालचिमुकल्यांना वारी काय असते, संप्रदाय काय असते, भक्ती काय असते हे सर्वांना कळावं ह्यासाठी या जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थी, व्यंकोचीवाडीतील सर्व सांप्रदायिक ग्रामस्थ यांच्या वतीनं हा संयुक्त सोहळा आम्ही या ठिकाणी आज संपन्न केला आहे. या सोहळ्यामध्ये, ह्या वारीमध्ये अभंग, आरती काय असतात, कशा पद्धतीने असते, विठ्ठल रुक्माई काय आहेत, देव म्हणजे काय, भगवंत म्हणजे काय आणि नामस्मरण काय हे सर्व लहान मुलांना कळावं ह्यासाठी हा सोहळा आम्ही या ठिकाणी आज आषाढी कार्तिक आषाढी वारीनिमित्त ह्या गावामध्ये आपण केलेला आहे. आणि शाळेचे आमचे मुख्याध्यापक माननीय मुजावर सर यांनी हा सोहळा आयोजित केला आणि हा सोहळा आम्ही आज ह्या व्यंकोचीवाडी गावामध्ये आणि पूर्ण करत आहोत. आणि मी दोन शब्द थांबतो आणि रामकृष्ण हरी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.